एकमेकीचा आटून आटून मी नाही ते नाही.
ती खतरनाक चावी लावून आली.
आणि दश नाही तो त्याला चिडाली आपण हसतो म्हणून मला मारायला लागला. हॅलो, नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आम्ही आलो इथं muscat ला राहायला.
पासपोर्ट घेऊन गेला.
पप्पांनी रूम घेतले रुईमध्ये, जिथे राहायचे तिथेच. <laughs> इकडं आमच्याकडे सकाळी आल्यापासून सगळ्या गंमत झाली, सगळीजण बाथरूम मध्ये लॉक होते.
मला काय खाली बंद
काय या दोघींचा पण तोच चाललाय. बाथरूमचा असं झालंय की तो आवाज पहिली मीच लॉक झालेली त्याच्यामध्ये, त्या मालकीनबाईंनी सोडवल्या, नंतर रीना झाली आणि त्याचा हँडलच उकरून काढला. आणि नंतर आज सकाळी तीच झाली, अटकली, जोर जोरात ठोकायला लागली. झाला काय तर चांगली एकदम.
बंद नको करू विजय. ए, बंद नको करू. बंद करू नको.
बॉटल लावाय सांग तिथं फक्त थोडीशी.
हे बटन नको, बटन ना. अजिबात बंद करू नको.
सकाळपासून रुजल्यापासून अशी कॉमेडी आहे रात्रीपासून. आणि अक्षरशः सकाळी ती बा त्याची मालकीन बाई आहे म्हणजे इथे ती सकाळी कामावरती जातात, म्हणजे हॉस्पिटलला आहेत त्या.
ते खाऊ बिल बिल.
त्या सकाळी आंघोळीला गेल्या तर त्या लॉक होऊन झाल्या. त्या सकाळी दरवाजा ठोकत होत्या जोर जोरात. सकाळपासून आम्ही झोप झोपलीच नाही.
कशाला आलं मग?
काय नाही, ती मालकीन बाई अडकली. तू काय केला, तू काय केलास?
मी दरवाजा आतून बंद केला आणि आतमध्ये अटकून राहिली. दरवाजा काय उघडत उघडत नव्हता.
आणि ते ते ती तू खोलायला गेलीस, तिला मदत केलीस, पण तुझ्याने उघडलं नाही. आई हरून थकून शेवटीला घरी इथे येऊन बसली.
ती घाबरली, तुमच्या घाबरली असताना
ती बिचारी घाबरली जोरात.
ती काय घाबरली, मी पण घाबरले आतमध्ये.
तू आहे तर तू रिनाचा झाला, मालकीनबाईचा झाला, आणि सकाळी तू तरी पण तू दरवाजा जोरात बंद केलास. तो दरवाजातच त्या फॉल्ट आहे मला वाटतं. आपोआप जोरात आपण धक्का दिला ना तर आपोआप लॉकच होतो तो डोर.
त्याला ती गंज पकडली, तो आत टाकतो आतमध्ये लगेच. त्याला तेल सोडूया, खोबरेल तेल त्याच्यामध्ये, बघूया आपण ट्राय करू.
त्याला फोन केलेला इथला हे आहे ना वॉचमॅन, त्याला तो देईल करून.
हा,
आणि हिनं तुझ्यासाठी काय केलं नाही
हँडल मोडला.
आईच्या अंगामध्ये मोठी आय माता आली होती.
माझी मुलगी राहिली अडकून आतमध्ये, म्हणून हँडल तोडून टाकला.
कसला त्याने हे केला.
जोरात ते हँडल घेऊन बसली.
अशी गेली हा.
शक्ती कुठून आली काय माहिती.
विरलला काय त्यातला माहितीच नाही, आम्ही रात्रभर झोपलीच नाही विरलला माहिती हा बघ.
पण इथं नाही
आणि दर्शू काय रात्री किचाला फोडत असत.
शांत परत मला इथं झोप लागते.
आणि ती मा
हो, इथं ना इथं पण जास्त झोप वाटत नाही.
हा. नाही, इथे झोप लागते शांत वाटतं, झोपूनच राहावं असं वाटतं.
नाही तो सोड, तिला मालकीनबाई अटकली नंतर तिला सोडून आली मी. ती पण प्रत्येकाला मीच सोडवले, आईला, रिनाला, त्या मालकीनबाईला पण.
काय माझा दिमाग ते मला माहिती पण झोपायला काय.
नाही आहे तो आपण तिला सोडून बा आली, त्याच्यानंतर येऊन झोपली नाही, हसायला आला आपल्याला एकमेकीचा आटून आटून.
ती लावून लावून आली.
नाही तिला नाही. आणि दश तो त्याला चिडाली आपण हसतो म्हणून मला मारायला लागला.
अरे देवा.
हा बघा ह्याने हितला जागा उचलला आणि तिथं जाऊन झोपला. बेडवरती झोप मस्त येते एकदम हे आहे.
नाही खरं, मग दुपारी पण झोप लागते मला थोडीशी, आता पण झोप लागते, झोपूनच राहावं. पण तिथं मला ताईची झोपच नाही यायची मला.
तिथं कसा एकदम चिवचिवाट, लाईट व्हायची, पाखरांचा गाड्यांचा मेन आवाज यायचा हायवेचा.
नाही झोप तुम्हाला झोप जमत नाही. एवढं सरा पेशंट जरा उठून सरा पेशंट जरा झोप झोप नाही, झोप झोपूनच राहावं बा. इथं माझ्या झोप झोपायला गेलं झोप नाही येते.
बाथरूमच्या दरवाजाची गंमतच आता मोठी झाली आमची. आता त्याला लॉकच नको लावायला असं झालंय. फक्त बॉटल, बिसलरी बॉटल आहे ती फक्त लावायची आहे. सकाळ सकाळ हसून हसून नकोसं झालं. म्हणजे रात सकाळी लवकरच ते ओनर आहेत त्या जातात हॉस्पिटलला इथे, तर त्या सकाळी गेला त्या लटकून राहिला, त्या बिचारा जोर जोरात जोर जोरात ठोकत. कोण झाला? आई एकदम दचकन उठली नाही बघते, त्याला वाटलं मी विरल नाही ना, आम्ही तर तिघी जणी आहोत. बघते नाही पप्पा पप्पा पण आहेत. बोलतो कोण? मी बोलले कोणतरी गेला असेल म्हणून ठोकतोय. गेली ती बिचारी अटकूनच राहिली. नंतर मग तिला सोडवण्याचा प्रयत्न केला, चावी बिवी घेऊन बराच काय खटी टाकला केला आईच्या पक्षीत.
हॉबी हॉबी हॉबी
झोप पूर्ण नाही झाली. तो झाला नाही. आईने सकाळी आता कांड केला, ते जाऊन लटकले आतमध्ये. चहा ठेवायला जाते, पाणी पण संपलं. आणि हो, पहिला दिवस एकदम चांगला गेला, मस्त गेला सगळ्यांचा. हो, हे पेंटिंग आहे छोटूशी बेबीची. <laughs> आर्ट कोणतरी पहिले प्रेग्नेंट लेडी वगैरे राहिली असेल त्याच्यासाठी असेल ही. त्याच्यानंतर इथं मंदिर पण आहे मस्तपैकी देवाचं. सगळे देवबाप्पा आहे, सगळे आहेत देवबाप्पा. म्हणजे जे अशी रूपं आहेत ते बरेचसे देवबाप्पा इथं आहेत. आणि रोज कालची रात्र एकदम मस्त गेली चांगली. फक्त सकाळी उठून सगळ्यांचे कांड झालेत. म्हणजे जो तो बाथरूममध्ये एकदम लॉकच राहिला. मी रूम टूर तुम्हाला देते, नक्की देते, कुठल्या बिल्डिंगमध्ये, कोणत्या माळ्यावर, कुठला फ्लॅट, शेअरिंगमध्ये आहोत पण. <clears throat> होय, खूप एक्सपेन्सिव्ह आहे सगळ्यांना. आणि ते पण एक महिन्यासाठी घेणं, तरी पण घेतले पप्पानी, ठीक आहे. खूप पैसे होतात आपल्या India चे. तर तुमच्याबरोबर शेअर करते रूम टूर पण. तर चला किचनमध्ये.
चहा बनवायला आली आहे किचनमध्ये. थोडा खुला किचन आहे, त्याची पण टूर देते मी तुम्हाला, पण असंच नॉर्मली बघून घ्या. सगळे कामावरती जाणारे लोक आहेत, त्याच्यामुळं थोडा थोडा जास्त पसारा दिसेल. कोणी हाऊसकीपिंगचे कामं करतात, सगळे भांडी वगैरे आणले तर पसारा दिसतो सगळ्या भांड्यांचा. आणि मी घेतलं आता वाटण करायला. मग विरल मीठ आणायला जाते, तोपर्यंत थांबावं लागणार पाण्यासाठी पण. आज काय बनतंय? आज वालाची भाजी बटाट्यामध्ये आणि भात तांदूळ टाकले, त्याचबरोबर मसूरची डाळ, असं सगळं काही बनतंय. सगळ्या गोष्टी. चोरीला चपाती पण. विरल सकाळी तेव्हा ती बाई ओनर आहे, ती दरवाजा ठोकत होती ना, तर आई धापकन उठली.
काय?
हा कोण बघतो तर काय विरल नाही ना गेलाय. विरल मार डार डूर, तुला तर काय माहितीच नव्हता. ती मार दरवाजा ठोकतय ठोकतय, आईने काय केलं नसतं, गेली चावीनी दरवाजा खोलला, नाही खोलत, लाईट पण बंद केलं आणि येऊन इथं गप्पा मारत बसली. तुझीच मी आता चोरून व्हिडिओ काढतोय.
तर महागात पडेल नंतर तुला.
मग पडू दे, किती पैशाला कसे पडशील, मान मोडेल रे दर्शू.
तुला.